अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले या भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी तुमच्या सर्वांवर कृपा करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, आजपासून तुझे चांगले दिवस सुरू होतील. बाळा, माझ्याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मी तुला खूप सुंदर मार्गदर्शन करणार आहे. बाळा, तुझ्या वाईट दिवसांचा शेवट आता लवकरच होणार आहे. फक्त मी जे सांगत आहे ते शांतपणे ऐकून घे. सहमत असशील तर लगेच आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. बाळा, अजिबात घाबरू नकोस. सर्व काही तुझ्या बाजूने होणार आहे. मी जे काही बोलत आहे ते तुझे आयुष्य उजळून टाकणारे आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर होय देवा टाईप कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुझ्या जीवनात तुझे अनेक निर्णय चुकले असतील, परंतु ते निर्णय जरी चुकले असले तरी पुन्हा असे चुकीचे निर्णय तू घेणार नाहीस असे स्वतःला बजावून सांग. जर तू तुझ्या चुकांची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करत असशील तर बाळा, तू कधीच जीवनात यशस्वी होऊ शकत नाहीस. जर तुला वाटत असेल की तुझे देखील चांगले दिवस यावे तर स्वतःमध्ये सुधारणा कर. जे तुझ्या हातून चुकीचं घडत आहे ते घडू देऊ नकोस. बाळा, जीवनात नकारात्मक व्यक्तींना जवळ करू नकोस. ज्यांच्यासोबत तो राहतो आहेस ते व्यक्ती जर नकारात्मक असतील तर तू देखील त्यांचा सारखाच नकारात्मक विचार करणार आहेस. म्हणून बाळा, तू ज्यांच्यासोबत राहतो आहेस त्यांचे विचार सकारात्मक असायला हवे, तेव्हाच तुझ्या जीवनामुळे सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होईल. बाळा, जीवन जरी तुझे असले तरी सर्व काही माझ्या हातामध्ये आहे. मी तुझ्या जीवनाचा पूर्णपणे भार घेतला आहे. मी तुझे जीवन पूर्ण बदलून टाकणार आहे. फक्त बाळा, तू तुझे चांगले कर्म कर. बघ तुझ्या नशिबामध्ये कशी भरभराट होते. जीवन हे कधीच वाईट नसतं, ते आपण वाईट बनवत असतो. बाळा, देवाने सर्वांना या पृथ्वी तलावर पाठवले आहे.
प्रत्येकाला काही ना काही ध्येय निश्चित करून दिले आहे, परंतु अनेक भक्त ध्येयापासून दूर पळतात आणि चुकीच्या मार्गावर जातात. म्हणून बाळा, देव वेळोवेळी आपल्या गुरुप्रमाणे आपल्याला, आईप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि आपण त्या मार्गदर्शनाकडे देखील दुर्लक्ष करत असतो. म्हणून आपण वाईट दिवसांचा सामना करत असतो. म्हणून बाळा, जर तुला तुझे हे वाईट दिवस संपवायचे असतील तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. जीवनात कितीतरी संकटे आली तरी त्या संकटांना सांग की माझे परमेश्वर, माझे देव सदैव माझ्या सोबत आहेत. बघ, तुला कसलीच काळजी उरणार नाही, कसलीच चिंता उरणार नाही. जीवनात अनेकदा तुला अनेक व्यक्तींनी चुकीचे ठरवले असेल तर बाळा लक्षात घे की जर तू खरोखर चुकीचा असशील तर चुकी मान्य कर, परंतु जर तू चुकीचा नसशील तर अजिबात चूक मान्य करू नको. कारण खोटं बोलण्यापेक्षा खरं बोलणं कडू असतं, परंतु ते सत्य ते सत्यच असतं, अजिबातही लपत नाही. म्हणून जेवढा तू सत्याच्या मार्गावर चालशील तेवढा तू पुढे जाशील. जीवनात अनेक वेळा तुला अनेक संकटांचा सामना करावा लागत असेल, परंतु त्यावेळेस तू देवाला नक्कीच साथ घातली असशील. तर बाळा, पुढे देखील जेव्हा जेव्हा तुला असं वाटेल की तुझ्यावर संकट आले आहे, त्या त्यावेळेस देवाला साथ घालायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आपले परमेश्वर ज्यावेळी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती आपल्या भक्ताचं वाईट करू शकत नाही, हे तुला माहीत असेल. बाळा, देव आहेत या वाक्यावर जर तुझा विश्वास असेल तर तुला जीवनामध्ये कधीच हार पत्करावी लागणार नाही. तुझ्या आयुष्यात विजय निश्चित आहे असं समजून जा. ज्या ज्या वेळेस आपल्याला अनेक संकटे येतात, आपली जवळची व्यक्ती आपली साथ सोडते, त्यावेळेस आपल्याला आपल्या खऱ्या देवाची किंमत कळत असते. तोपर्यंत आपल्याला कसली किंमत कळत नाही. जेव्हा आपल्या जीवनात चटके बसायला सुरुवात होते त्याच वेळेस आपल्याला आपल्या प्रियजनांची आठवण होते असते. म्हणून बाळा, देव तुला जे अनुभव देत असतात ते अनुभव देणे देखील खूप गरजेचे आहे. त्याशिवाय तुला योग्य त्या गोष्टीची किंमत कळणार नाही. म्हणून सर्व काही देव तुझ्याशी खेळत आहे. बाळा, या देवाच्या आयुष्याच्या खेळामध्ये ज्या ज्या वेळेस तुला अनुभव येतील त्या त्या वेळेस तुला नक्कीच पुढे जाण्याची क्षमता वाढेल. म्हणून बाळा, देव तुला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज आले आहे. देवाचे हे मार्गदर्शन जर तू शेवटपर्यंत ऐकलेस तर नक्कीच तू जीवनामध्ये सफलतापूर्वक पास होशील. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी आहे, म्हणून तू हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप कर. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटामागे काही ना काही हेतू नक्कीच असतो. ज्या गोष्टीला काही कारण नसतं ती गोष्ट जीवनात घडतच नसते. मूळ म्हणजे प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण दडलेलं असतं आणि तेच कारण जर तू शोधून काढलं तर तुला वाटेल की देव कसा आपल्यासोबत चांगलं करत आहे. देव जेव्हा जेव्हा काही चमत्कार करत असतात त्या चमत्कारांच्या मागे तुझी भक्ती दडलेली असते. बाळा, तुला असं वाटत असेल की तू केलेली देवाची सेवा वाया जाईल, पण बाळा, असं कधीच होऊ शकत नाही. तू केलेली देवाची सेवा कधीच वाया जाणार नाही. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट कर. जीवनात अनेकदा देव तुला अनुभव देऊन जातील आणि हेच अनुभव तुला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतील. म्हणून बाळा, अनुभव म्हणजे काय छोटी गोष्ट नाही. अनेकांना देवाची साथ देखील लाभत नाही, देवाचे दर्शन देखील लाभत नाही. आपण सर्व भक्त परिवार एवढे भाग्यशाली आहोत की आपल्याला साक्षात देवाची पूजा अर्चना करण्याची संधी मिळत आहे, देवाचे चमत्कार बघण्याची संधी मिळत आहे, देवाचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी आपल्याला मिळत आहे. जर कोणी एवढं भाग्यवान असेल तर बाळा, विचार कर, तू जीवनात किती भाग्यशाली आहेस. म्हणून स्वतःच्या जीवनाला कधीच नावे ठेवू नकोस. जे होत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच होत आहे. तुझे चांगले दिवस लवकरच सुरू होतील. फक्त बाळा, मेहनतीवर विश्वास ठेव. कधीच तुझा आत्मविश्वास खचू देऊ नकोस. बघ, चांगले दिवस स्वतःहून तुझ्याकडे चालत येतील. पण जर तू प्रत्येक गोष्टींकडे दुर्लक्ष करत राहिलास, प्रत्येक ठिकाणी तू चुकीचा वागत राहिलास तर बाळा, सुखाचे दिवस कधीच येऊ शकत नाहीत. कारण जो इतरांचं वाईट करतो, जो इतरांशी चांगलं वागत नाही, त्याचे चांगले दिवस कधीच येऊ शकत नाहीत. म्हणून बाळा, आजचे हे मार्गदर्शन तुझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहे. हे मार्गदर्शन तुला खूप चांगली शिकवण देऊन जाणार आहे. देवाचे हे मार्गदर्शन ऐकताच नक्की जीवन उजळून जाईल.
म्हणून बाळा, दररोज येणारे मार्गदर्शन तुझ्यासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून हे मार्गदर्शन ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नकोस. बाळा, जर आजचे हे देवाने दिलेले मार्गदर्शन तुला आवडले असेल तर ह्या व्हिडिओला लाईक कर आणि बाळा, असेच मार्गदर्शन रोज ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत, तुमच्या मुलांना आनंदात ठेवत, त्यांच्यासाठी प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.